आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देवेंद्र फडणवीसांनी जे आज पॉडकास्ट केलं त्याच्यामध्ये महाराष्ट्र धर्म, भागवत धर्म कुठेही दिसला नाही. उलट ब्राह्मण धर्म घुसवण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न होताना दिसला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्याची धार्मिक रुची वाढत जाते त्याची संसारातली रुची कमी होत जाते. म्हणजे शासन, राज्य शासन चालू, राज्य शाखा ठाकणे, शासन प्रशासन करणे, लोकांचा विचार करणे, ह्या गोष्टीपासून तो दूर होत जातो. त्यामुळे मला असं वाटतं की भाजपला आता नवीन मुख्यमंत्री शोधावा लागणार आहे, कारण की आता हे धार्मिकतेकडे यांची जी ओढ आहे ती शासनातली ओढ जी आहे ती कमी होण्याची शक्यता आहे, होऊन म्हणण्यापेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला नवीन मुख्यमंत्री शोधावा लागेल. देवेंद्र फडणवीसांनी जे आज पॉडकास्ट केलं त्याच्यामध्ये महाराष्ट्र धर्म, भागवत धर्म कुठेही दिसला नाही. उलट ब्राह्मण धर्म घुसवण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न होताना दिसला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्याची धार्मिक रुची वाढत जाते त्याची संसारातली रुची कमी होत जाते. म्हणजे शासन, राज्य शासन चालू, राज्य शाखा ठाकणे, शासन प्रशासन करणे, लोकांचा विचार करणे, ह्या गोष्टीपासून तो दूर होत जातो. त्यामुळे मला असं वाटतं की भाजपला आता नवीन मुख्यमंत्री शोधावा लागणार आहे, कारण की आता हे धार्मिकतेकडे यांची जी ओढ आहे ती शासनातली ओढ जी आहे ती कमी होण्याची शक्यता आहे, होऊन म्हणण्यापेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला नवीन मुख्यमंत्री शोधावा लागेल.